तिनं मला लावला देव गुळावानी गोड.
हॉटेल भाग्यश्री.
तुझ्या मळ्यामध्ये रुद्राक्ष माळा स्वप्नात आले माझ्या आंबा माझ्या भावाला. कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
ए समा समा समा. So hey guys, welcome to my another vlog. And तर भावांनो, काल समाचा कॉल आला तर रात्री नऊ वाजता रामलिंगला जायचं म्हणून. आता वाजले दहा. हिच्या आईची गाण आहे केसाच्या. साडे दहा वाजता समय आलाय आणि साडे नऊ साडे नऊ, हा सॉरी, साडे नऊ वाजलेत आणि आम्ही चालला होता रामलिंगला.
साडे दहा नाही, साडे नऊ वाजलेत. हम्म. रामलिंगला जायचं आहे. रामलिंग वरनं परत तिकडं येरमाळ्याला जायचं आहे. येरमाळ्यावरनं परत येताना तुळजापूरला जायचं आहे. तिथनं परत गोव्याला जायचं आहे. गोव्यावरनं दुबईला जायचं आहे.
येरमाळा अजून तुळजापूर रामलिंग. बसा, चला ट्रिपला जायचं.
जागा हम्म
तर चला भावांनो, घरापासून आपण निघालो. नव्वद शंभर किलोमीटर आहे रामलिंग आणि इकडून कुठं झाला गाडी
त्यांना काय थोडं आहे बाहेर बाहेर काढतो.
नव्वद शंभर किलोमीटर लांब. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. कुमठा नाकाला अजून आपले बोलक थांबलेत, आपण आता तिथे चाललो आणि तिथनं जाऊन सगळ्यांना घेऊन सगळे सोबत रामलिंग.
पण एक गोष्ट आहे, ब्लॉग बघितल्यावर आता तुम्हाला मज्जा नाही आली ना, पैसा वसूल ब्लॉग आहे.
पैसा वसूल ब्लॉग आहे म्हणाले. बघा पूर्ण शेवटपर्यंत बघा.
बघा किती मज्जा काय काय होणार आहे सगळे. बघा किती काय काय कसले कसले नमुने भेटते तुम्हाला नवीन नवीन आज सगळे दिसतील.
आणि आणि आता डायरेक्ट भाऊ लोकांपाशी जाऊन ब्लॉग चालू करतो. तोपर्यंत टाटा. Same boss, Boss boss.
Boss, good morning boss.
कोण आले अजून?
चला घर दाखवा.
Good morning good morning. एक बॉस आलेला इथे टपरीवर आलो चहा सिगरेट पिण्यासाठी. चला आता बूस्ट गिस्ट तर पिऊन झालंय. ब्लूटूथ साऊंड घेण्यासाठी आता हेवी वडापावला चाललो आम्ही. साऊंड आहे त्याला अजून फोन केला नाही, काय केला नाही, डायरेक्ट साऊंड घ्यायला चाललंय.
गपचूप काय करायचं सांगू, बॅग आहेत दोन बॅग, बॅगामध्ये गपचूप घालायचं आहे, कल्टी जायचं. फोन लावला तर भैया आम्ही नेलो नाही, तू बघितला का कॅमेरा चेक कर.
म्हणजे अजून साऊंडचं फिक्स नाही.
रिक्षाने पण घ्यायचं आहे. गाडी देते तरी साऊंड कधी येते.
हो, शटर तर बंद ठेवलंय. रामलिंगला घेऊन चाललंय.
सामने चालला सोडून सोडून.
चला मग तर घातला बाबा साऊंड बॅग.
चला, मिशन सक्सेसफुल झालंय. साऊंड घेऊन तर घेतला. साऊंड उचलला साऊंड.
सट्टा त्याला अजून काही पण नाही. पाच सहा बस दोघात.
अजून घासात चालू आहे. दोन मिनिट, दोन मिनिट. मावा अजून घासत चालू आहे. मावा किंवा घेऊन डायरेक्ट निघायचं ना आपल्याला. मावा घेतला घेतला हायवे हायवे दाखवतो तुम्हाला डायरेक्ट.
मी खात नाही मावा.
नाही, बॅगेत ठेवायला द्यालो. बॅगेत भाऊ खात नाही, बॅगेत ठेवायला द्यालो भाऊच्या. कुठं? वालचंद कॉलेज पाशी ना? वालचंद कॉलेज पाशी फ्रेश टी कॉर्नर पान शॉप.
लेडीज हॉस्टेल समोर, लेडीज हॉस्टेल समोर.
मावा गिवा घेतला होता. डायरेक्ट आपण भेटू हायवेला. हायवे लागला रे. आता पंपावर आलो जरा मुतू गाडीत गेली तिच्या आईला.
चारशे घातलो. बघ की दाखव की सट्टा आपण व्हीआयपी पार्टी आहे, पैसा भरपूर आपल्याकडं, फक्त कधी कधी येत आहे.
आणि हे केस आई घालतोय बाबा. आता जाऊन येस तर लय भयंकर होत आहे अवतार आपला. खरंच चारशेच टाकला भाऊ.
तर टाकलो व्हीआयपी पार्टी आपण, पैसे दाखवू का पोरींनो?
खरं खरं
बघा ब्लॉग बघितल्यावर पैसेवाला मी, मला पटा.
काय ग? आता जरा थांबू इथं, सगळे येऊ द्या. सगळे आल्यावर सोबत जाऊ. आता किती लांब आहेत त्यांनी काय अजून आपल्याला काय माहित नाही. कोण बघ
गाडी गाडी आले की एक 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 गाडी आली.
आले. आणि येताना तर गाडी असलं मारायला तर सम्या गोट्या कपाळात ना डोक्यात ना असं बाहेर आले असते माझ्या तर. असलं गाडी मारायला राहिला कुठला उडत. हा केस दाखवतो तुम्हाला माझे. हे बघा.
हो खाली नको, वर या. हा वाटतं का
त्या आईची गांडीच्या.
पूर्ण घाटावर ना जाऊ की मेन घाटावर ना.
ए इथनं जाऊ की. तर भावनो, आता आम्ही पोचलो होता तुळजापूरमध्ये आहे आणि समोरच
मंदिर आहे,
मंदिर आहे इकडं वर. आणि आता चाललो आम्ही मंदिराला दर्शन घेण्यासाठी.
मंदिर.
बस भाऊ.
चला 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 गाडी वळवा, वळवा गाडी.
हो चला बसा सीएम.
सम्याला सांगाल तर इथे रस्ता नाही आहे, तरी पण सम्या इकडे गाडी घातलाय. कुठं उचलून
ते येत नाही उचलून सगळे पकडा.
ए नको रे, सांगताना ऐकले नाही. आता गाडी घेऊन अजून वापस फिरून मंदिराकडे आलेत बघा.
तुला आणून सोडलो ना, तुला आणून सोडण्याची जिम्मेदारी होती.
चला ए तिथे समोर थांबतो.
आता याने बाकीचे कुठे थांबलेत काय माहिती, इथंच थांबलो इथंच थांबलो म्हणालेत. आता इथे तर आम्ही आलो. कुठे दिसालेत का?
आम्ही पण बाहेर थांबलो की गेटापाशी.
एक्झॅक्ट मंदिराच्या समोर आहे म्हणून.
आम्ही बाहेर तिथेच थांबलो बरोबर. चढाव दिसला का पायरीवर? आम्ही मेन ब्लॉगर थांबलो. हा, इथेच थांबलो बरोबर. आम्ही ते सगळे इथेच आहेत.
आई राधा देव दे सदांदीचा देव दे, तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, लाडचा बी पाखरू पण लेकरावानी गोड, तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, लाडचा बी पाखरू पण लेकरावानी गोड. लकाबाई माऊली वेळ वेळ धावली, लकाबाई माऊली वेळ वेळ धावली, जशी ती वासराची काय माय, जशी ती वासराची गाय.
पाण्या पाण्या सम्या.
मी आणि माझी लकाबाई लकाबाई, मी आणि माझी लकाबाई. आई राधा देव दे राणीचा.
उदे उदे जय. ए बाबा नको जाऊन टाकू बस. गर्दी असेल म्हणून आपण बाहेरनच पाय पडलो.
बाहेर काढलं तर एकटा घातलं भैया.
असल्या गर्दीत ना गाडी घेऊन ट्रिपसी चल म्हणालाय, स्वतः पण मार खाताय आणि आम्हाला पण मार खाऊ घालताय. हळू रे. चला आता गर्दी खतम झाली, आता बसू गाडीवर भाऊच्या. हे बस. तुळजापूरमधनं बाहेर पडलो आम्ही, चालला होता येरमाळाला. येरमाळा आता एक तास लागते ना, एक तासाचा रस्ता आहे म्हणाले.
हा, एक अर्धा पाऊन
आता किती टाइम लागेल काय माहित नाही. इथनं डायरेक्ट आता रामलिंगला
ड्रायव्हर मी आहे, मला गॅरंटी अर्धा पाऊन तासात पोहोचतो.
गॅरंटी यायला पाहिजे.
जिवंत मरून गिरून कसं करावं, अर्धा पाऊन तासात पोहोचतो.
येरमाळ्यावरनं रामलिंग, रामलिंगवरनं डायरेक्ट आता सोलापूर. आता पहिला तर येरमाळ्याला जाऊ आणि ते डायरेक्ट आपण आता तिथे ब्लॉक चालू. तोपर्यंत tata bye bye. Hotel Bhagyashree, hotel Bhagyashree, hotel Bhagyashree, Bhagyashree पाशी थांबला हो. आणि जेवण करे नाही कोण काय नाही. हो स्नॅपवर स्नॅप टाकायला जायला अवघड आहे.
हो चला जाऊ.
चला चला.
हे म्हणलं भाय, त्या घरात बसून चालत नाही, असं रात्री नियोजन करून सकाळी फिरायला यावं लागतंय. या ते मर्दानगीचे काम असते, आपल्याला तुला पुरवण्याचे काम असते. बाकी बघून का तुमचं.
समोर मामा थांबले ट्रॉफिक वाले, त्याच्यामुळे भाऊला उतरवलं गाडीवर नाही. या हळू या. बापरे, केस केस आई जाऊन टाकले हा केसाची बाहेर. अरे हात घातल्यावर अडकालेत केस.
काय घातलं सेमचे नाव.
ट्रॉफिकवाले मामा थांबलेत, त्याच्यामुळे भाऊ लोक चालत आलते. तर इथंच थांबला होता, इथंच काय तर पाणी घेणे, नाश्ता गिष्टा, लाईटली वडापाव गिडापाव काय तर खाऊ इथं.
हा बोल. हा कर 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 ओय जे.
त्याला गाडी चेंज केला होता आम्ही, आम्ही घेतला होता पल्सर आणि सीएम ला दिला हो आमची गाडी. आय गा आय गा. आम्ही पोचला होता येरमाळा येडेश्वरी मंदिर पाशी. चला आले सगळे आता जाऊ.
हो घ्यायचं साईडला.
गर्दी तर लय बॉस, बरं जावं लागतंय का आता? गर्दी कसली आहे बघा फक्त. बरं जावं लागतंय.
गर्दी बघा गर्दी.
गर्दी आहे त्याच्यामुळं बाहेरनंच दर्शन करू. वरून खाली येईपर्यंत आता दोन तास तर लागणार आम्हाला. चला आता बाहेरच दर्शन केलं वाटतं डायरेक्ट रामलिंग ना. आता इथून रामलिंग सोळा किलोमीटर आहे, बारा का सोळा किलोमीटर आहे. आता डायरेक्ट भेटू आपण रामलिंग मध्ये. घ्या गाडी, चला समय गाडी जरा हळू मार भेड्या भोकाशा. गेलं तुला बस जायचं आता.
बस चला.
दोन किलोमीटर रामलिंग देवस्थान. हळूहळू.
आता मज्जा ना
आता पोरं नाही ऐकणार.
राडा होणार म्हणजे होणार.
आता थोडं खराब आहे.
मागच्या वर्षी माझ्या बड्डेच्या टायमाला जुलैमध्ये आलतो, त्याच्यानंतर डायरेक्ट आता ते पण सम्या रात्री अचानक भयानक सम्याचं नियोजन झालं. सम्या पूर्ण फिरवला सगळ्याला, आम्हाला सांगितलं, आम्ही पण लगेच एका टांगावर तयार झालो. मी तयार झालो नव्हतो, रात्री सम्याला सांगितलं की येत नाही म्हणून. माझं सकाळी गाडीत गेलो की ब्लॉग चांगला नाही म्हणून आलो.
आज आज पब्लिक साठी आलेला आम्ही इथं.
फायनली आम्ही रामलिंग देवस्थानला पोहोचलो. आता आज जाऊ.
पण इकडं
बारके बारके आता
म्हणून मी आलो.
ए डॉन इकडे बघ.
ते दोघं लोक लटकाले आहे दोन्ही. त्याची शेपटी लटकला आहे दोन्ही. चला आता पहिला अजून मग कुठं राहिला?
मॅडम सोलापूरला.
असं आहे. स्वामी आपल्या खत्र्याचे क्लासमेट आहेत बघ. खत्र्याला विचाराल ते पण खत्र्या कामामुळे काय आला नाही. आता चला आता धबधबा करतो.
आवड्या आवड्या एवढा धबधबा धबधबा करायला गेल्यावर माहित कसं उचलून फेक कार्यक्रमामध्ये.
गरमागरम वडापाव तीस रुपये प्लेट.
हा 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 भिजणार नव्हतो पण यांनी भिजालेत म्हणून मला पण आता जावं लागलं भिजायला.
तुझ्या मळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे मला. डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला. स्वप्नात आले माझ्या शंकर श्री दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर श्री दत्त, दिव्य स्वरूपी चढा टाकत होते अंगात, भिक्षा मागत आले दारात, तुझ्या वाटणे गेले माझे सद्गुरू श्री दत्त, त्यांचा लागेल हात. स्वप्नात आले माझे शंकर श्री दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर श्री दत्त. सांग ना अंबा माझ्या भावाला, भावाला सुखी राहिली माझ्या गावाला, सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी राहिली माझ्या गावाला. ग माझी आई रडते पदर धरून, ग माझी आई रडते पदराला धरून, माझे स्वप्न चालली आज कळप सोडून.
नाही घातलं, स्विच ऑफ पडलं. आणि आता मी मोबाईल घेतलो सम्याचं व्हिडिओसाठी. चला आता वर चला, वर जाऊन बघू. पाणी अडवायला.
खाली पाणी जायला देऊ नका बघू.
रे चला, हे चला चला चला.
वर जायचं वर.
पडलं बघायच्या आयला.
ए लेकरांनो, मुतू नका इथं, मुता लागला गरम गरम पाणी लागायला.
ए नको रे बाबा.
मला तर कुठे येते पोहायला, चला.
फाटली फाटली सम्याची फाटली. सम्या ओम उली मारलं रांडाचा.
हे तेच म्हणलं पाहिजे.
अंतरोळी मधनं आपला भाऊ भेटलाय.
भाई तेच खरं का तुमची?
हा
हा, सोलापूर मोगला होती.
हो काढाव सगळ्याचे इकडे.
पप्पा पाट भारी मारता तुम्ही.
हा चालतं बस, धन्यवाद भाऊ.
खरं का बाय? हा, चालतं चला.
सबस्क्राईब हा करा एन्जॉय. बरं तुमचा अनुभव सांगा.
हो, क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे.
हा आला समय उडी मारल्यावर कसं वाटलं भाई?
लवकरात लवकर पोहायला या.
गांड फाटली पण अभिमान वाटले.
पाय घसरला का नाही?
घसरले पाय, बघ पाय दिसतंय का रेश?
हा हम्म
फाटले पाय. जसं माणसाची गांड फाटते ना तसं पाय फाटले आपली.
लास्ट तिथं लास्ट
सम्या ते बॅगा कोणाकडे घातलं, कपडे कोणाकडे कमला कपडे जाव्या.
काय करायला?
बाहुबली बाबुल की दुआएं, बाबुल की दुआएं म्हणाले. कोण म्हणतं येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं येत नाही?
हे काय?
आल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं येत नाही? आल्याशिवाय. अंगात आला या देव, पुढं अकरा रुपये ठेव.
हे हळूहळू शिव्या देऊ नका.
हा फिरा.
गाणं कुठलं आहे? गाणं गाणं म्हणाले कुठलं?
ये ना ये ना ये ना ये ना निशाणा तुला दिसला ना, परत निशाणा तुला दिसला ना. ते हा, त्या, टन, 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 टन. अरे वा रे वा रे वा रे वा रे वा रे वा रे वा, असं कसं चालते?
कपडे किपडे चेंज केला पद्धतशीर. समय इथं चेन लावलाय, चेन तोडलाय.
चैन लावतोय जुगाड
तर त्याला चल म्हणाल, राहू दे चल त्याच्यात चल.
भैया, असं मध्ये लाव, चल राहू दे, चल. छट्टा बसवला तेवढा तर मेहरबान म्हणून.
चेन काय बसे नाही.
अरे
आता निघून नीट घराकडं. भारी वाटला बॉस, मस्त मज्जा आली आज. येतो हो, येतो येतो.
तिथे जर पाऊस घेऊस जर असला असतं, असली मज्जा आली असती ना, काय विचारूच नका. आता सुंदर असं दृश्य बघून घ्या तुम्ही. प्याले पी पी हळू पी हळू पी. बघा केवढे केवढे आहेत बघा घ्यायला, सगळे जास्त बारकेच आहेत हा. ए ए ए ए ए ए केवढे केवढे बघ. ए ते कसं उलट लटकून खायला बघ बे. उलट लटकून कसं खायला बघ. अवचरी आहे सम्यावणे आहे. मावा पहिला मावा दाव सुट्टा आहे हो. हे वल्ल होते की इथं समोरचीच आहे ना का? अहो हे कुठलं आहे? समोरचीच आहे की मग हे? हा सहा मावे संपले सम्या, सहा मावे संपले.
चट्ट सहा मावे संपले.
मग कुठं आहे तिथं नाहीच की. अबे नाही का बघा
त्याच्यावर कुठं ह्याच्यावर एक जण
ती पण दाखवा की जरा.
तुमचं तुमचा विषय मला कळलं.
बसता.
ऑल the best. ए कर नको तसलं उगं. एवढ्या रे कुठला तर पोरीच्या मागं लागलं होतं.
तुझ्या मागे गेले
ते पल्सरवर ना याच्यावर पाठवलंय आणि इकडे पीएम ला दिले मला. पुढे थांबू जरा, चहा घे पिऊ पद्धतशीर.
हो ब्लॉगर बंद पण चेष्टा नाही बॉस.
काय असतंय गांड घासा घासा काय काय. चहा घे पिलाव, क्रीम रोल गिम रोल खाल्लाव, डायरेक्ट आता घरी जाऊ, गांड पलटी करून झोपून टाकू. फायनली आम्ही आता सोलापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. आपल्या आपल्या आता जायचं आहे आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या सोलापुरात,
देशात.
आपल्या जिल्ह्यात, देश राज्य जिल्हा सगळ्या इथं.
आता थोडा आवड्याच्या जीवात जीव आलाय. त्याला वाटत होतं कधी सोलापूरला येतो, कधी सोलापूरला.
खरंच बाईक सोलापूरला येतो कधी पोहोचतो असं होतं होतं. आता लगेच जायला काय म्हणतात त्याला, एवे वडापावला जाऊन पद्धतशीर दोन दोन वडापाव खाऊन
तो झाला वरनं.
भाऊला समय फोन करून विचारलं चार्जर आहे का पहिला, नाही तर डायरेक्ट घरी गेलो असतो. बोला बाबा एवी वडापावला हळू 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 आला. ए बाबा
बॉस गरज झाला.
मोबाईल द्या माझा, मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या, लवकर लवकर कार्तिक चार्जिंग लाव, चार्जिंग लाव, चार्जिंग लाव, लवकर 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 लवकर. पोस्ट सोडायचं आठ वाजता.
अरे नासक्या, तुझी कसली नजर.
हो हा आठ वाजता लवकर लाव की. ए तुम्ही कधी आला?
कुणाच बोल नाही.
आता सगळे गेले, आता आम्ही पण घरी चाललो. बाहेर फिरा, आता आता प्लॅन करा कुठं ना कुठं फिरायला जायचं. पावसाचं वातावरण, आज फक्त पाऊस आला, पाऊस आला असतं असली मजा आली असते ना.
आजची मजा आली असते ना. आणि मेन गोष्ट, आमचं असं एक महिना दोन महिना पहिला ठरून नाही या. काल रात्री ठरलंय, सकाळी सगळे फरार.
काल रात्री ठरलं, काल रात्री अचानक समय फोन केला आणि जाणार नव्हतो शक्यतो खरं. नंतर मी येतोय तर म्हणलो, रात्री अकरा वाजता सांगितलं समाला की नको, तुमचं तुम्ही जाऊ ना. मग अजून सकाळी अचानकच अं, जावंसं वाटलं, फक्त ब्लॉग चांगलं होईल म्हणून. आता ब्लॉग कसा झालाय, चांगलं वाईट, आता आपल्याला ते काय माहीत नाही.
तुम्ही बघून सांगा.
हा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. बास, धन्यवाद.